Maharashtra राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी सातपुड्याच्या पायथ्याशी कुऱ्हा बहिरम येथे ह.ब.प. वै. श्री आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठाला भेट दिली. या वारकरी ज्ञानपीठामध्ये चंद्रकांत दादांचे वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार दिंडी, टाळ आणि मृदुंगाच्या गजरात वारकऱ्यांनी स्वागत केले. अमरावती जिल्ह्यातील वारकरी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आणि भोजन केले. त्यानंतर चंद्रकांत दादांनी वारकरी ज्ञानपीठाच्या अद्ययावत, आधुनिक आणि संपूर्ण सोयीयुक्त इमारतीची पाहणी केली. या इमारतीमधील अध्ययन कक्ष, भोजन कक्ष, निवास कक्ष, वाचनालय आणि संगणक कक्षाची पाहणी केली. वारकरी ज्ञानपीठातील विद्यार्थ्यांसोबत चंद्रकांत दादांनी हितगुज केली. विद्यार्थ्यांनी त्यांच्यासमोर अभंग गाऊन दाखवला. विद्यार्थ्यांना चंद्रकांत दादांनी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांना संतांच्या विचारांचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर संस्थेतील सदस्यांसोबत चर्चा करताना त्यांनी प्रशंसा केली की महाराष्ट्रातील नामवंत डिजिटल वारकरी ज्ञानपीठापैकी एक आप्पाजी महाराज वारकरी ज्ञानपीठ आहे. मागील 4 वर्षांपासून तव ज्ञानमयो तव विज्ञानमयो तव तंत्रज्ञानमयोसी या संकल्पनेवर कार्य करत विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षण सोबतच शालेय शिक्षण आणि तंत्रज्ञानाचे शिक्षण देत आहे. स्पर्धेच्या काळात शिक्षणासोबतच संस्काराचं भक्कम पाठबळ या मुलांना मिळतंय. इथली मुलं ज्या सफाईदारपणे कॉम्प्युटरचा वापर, माऊस फिरवतात, त्याच सफाईने टाळ मृदुंगाच्या तालावर त्यांची पावलं थिरकत आहे. निसर्गाच्या सानिध्यात ही मुलं शाश्वत जीवनशैलीचाही अनुभव घेत आहेत, याचा आनंद आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार श्रीकांत भारतीय, संस्थेचे अध्यक्ष सुधीर भारतीय, सचिव अनंत भारतीय, सूर्यकांत भारतीय, तुषार भारतीय, शिरीष भारतीय, मुकुंद भारतीय, राजू भारतीय, आचार्य श्री लक्ष्मण महाराज लटपटे आळंदीकर, पखवाज शिक्षक सोपान महाराज वाघमारे, संगणकाचे शिक्षक अखिलेश गुंबळे आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अखिलेश भारतीय उपस्थित होते.